आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल.
विकास आघाडीचे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे उमेदवार यांचे चिन्ह आहे. एक चिखली मतदारसंघातून महादेव कोळी यांचे चिन्ह आहे रिक्षा आणि पंचायत समितीला सचिन पाटील यांचे चिन्ह आहे रिक्षा आणि आमच्या नांदणी मतदारसंघातून पंचायत समितीचे चिन्ह आहे दुसरे वहिनी यांचं चिन्ह आहे हात. सर्व महाविकास आघाडीचे उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजय करायचं. चिखली मतदारसंघामध्ये दोन रिक्षा आहे आणि नांदणी मतदारसंघामध्ये एक रिक्षा आणि हात चिन्ह आहे. या सर्वांनी मिळून आपण प्रचंड बहुमताने विजय करून त्यांना निवडून द्यावं एवढीच विनंती करतो.
संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.